नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन शैक्षणिक सहलीला निघालेल्या खाजगी बसला मंगळवेढा तालुक्यामध्ये अपघात होऊन त्यामध्ये बस चालक जखमी झालाय, तर अन्य चार विद्यार्थी जखमी झालेत. राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगानं जाणाऱ्या शाळेच्या सहलीच्या बसवरील ताबा सुटल्यानं बस पलटी होऊन चार विद्यार्थी जखमी झाल्याची घटना मंगळवेढ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर घडली. श्री गणेश विद्यालय शिवनखेड लातूर माध्यमिक विद्यालयाच्या शाळेची खाजगी बस कोल्हापूर पर्यटनाला जात असताना पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे खाजगी बसचा अपघात झाला. ही बस रस्त्याच्या खाली उतरली. दोन वेळा पलटी मारून रस्त्याच्या खाली खड्ड्यामध्ये पडली. सदर घटनेमध्ये एकोणचाळीस विद्यार्थी आणि अकरा शिक्षक, दोन चालक या बसमध्ये होते. यामधील जखमींना ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. श्री गणेश विद्यालय शिवनखेड लातूर या विद्यालयाची माध्यमिक शाळेची सहल लातूर येथील खाजगी बस क्रमांक एम एच चोवीस ए बी बहात्तर एक्क्याऐंशी ही एकोणचाळीस विद्यार्थी आणि आठ शिक्षक यांना घेऊन रात्री दहा वाजता कोल्हापूरकडे निघाली होती. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या आनंदामध्ये कोल्हापूरकडे निघाले असताना मंगळवेढा येथील लक्ष्मी मंदिर काळा खडकाच्या जवळ ड्रायव्हरचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यामुळे गाडी रस्त्याच्या खाली जाऊन दोन वेळा पलटी झाली. यामध्ये साखर झोपेमध्ये असणारे विद्यार्थी आणि शिक्षक यांना दुखापत झाली असून एकशे आठ रुग्णवाहिकेचे डॉक्टर प्रज्योत पाटील आणि चालक गौसपाक अत्तार यांनी तातडीनं सहकार्य केलं. एकशे आठ अँब्युलन्स सांगोला यांनाही जखमींची संख्या जास्त असल्यामुळं मदतीसाठी बोलावण्यात आलं होतं. यामध्ये डॉक्टर वैभव जांगळे आणि चालक दत्ता भोसले, त्याचबरोबर हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांची अँब्युलन्स एक हजार तेहतीसचे ड्रायव्हर आणि सुपरवायझर यांनी घटनास्थळी तातडीनं येऊन मदत केली आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुलोचना जानकर यांनी तातडीनं मंगळवेढा ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन जखमींसाठी वैद्यकीय यंत्रणा सतर्क ठेवत रात्रपाळीतील आरबीएसकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण माने, आयुक्त आयुष डॉक्टर निखिल जोशी, आरबीएसकेचे डॉक्टर कुलकर्णी आणि परिचारिका वैशाली शिंदे, शीतल कपाटे, सानिका गायकवाड, सुनीता जाधव, चनशेट्टी यांनी सर्व विद्यार्थ्यांवर उपचार केले. जखमी विद्यार्थी आणि शिक्षक यांवर उपचार केले असून त्यामध्ये दोन विद्यार्थी, चालक यांना हाडाची दुखापत झाल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुलोचना जानकर यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.